आदेश फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि प्रबुद्ध आदेश फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 30/1/2025 रोजी नवचंडी 3 दिवसीय महायज्ञाचे आयोजन संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर चंदूभाऊ आहेर आणि सुनील मोकळ यांनी केले होते. राहाता शहरातील नपावाडी रोडला गोरगरिबांनाही नवचंडी हवन करता यावा याकरिता डॉक्टर चंदू आहेर यांनी नवीन वर्षाचा संकल्प म्हणून हवनाला सुरुवात केली होती. हा हवन देवी आणि नाथ भक्तांसाठी असल्याचं डॉक्टर आहेर यांनी सांगितले होते. रविवारी चंडी यागाची समाप्ती झाली असून समाप्तीच्या दिवशी युवतींचे हळद कुंकू लावून तसेच त्यांचे पाय धुवून पूजा करण्यात आली. तसेच महिलांची हळद कुंकू लावून पूजा करण्यात आली. यावेळी आनंद शास्त्री लावर, अतुल शास्त्री लावर, ऋषिकेश जोशी, सिद्धार्थ लावर, ओंकार लावर, डॉक्टर चंदूभाऊ आहेर महाराज यांच्यासह आदी उपस्थित होते. किती दिवसाचा चंडियाग होता आणि आज समाप्ती आहे, कशा पद्धतीने होतं आणि काय स्वरूप होतं त्याचं?
नमस्कार, मी डॉक्टर चंदूभाऊ आहेर महाराज, मुक्काम पोस्ट राहाता, तालुका राहाता, नपावाडी रोड येथून कानिफनाथ आश्रममधून मी आपल्याशी संपर्क करीत आहे. तर हा नवचंडी हवनाचा प्रोग्राम होता आणि हा प्रोग्राम हा संकल्पित प्रोग्राम होता. दरवर्षी नववर्षाच्या सुरुवातीला लोक कोणी शिर्डीला जातात, कोणी फिरायला जातात, कोणी कुठं जातात. पण मी असला संकल्प केला होता आमच्या मित्रांच्या, आमच्या सहकाऱ्यांच्या सहवासाने का ह्या नवनाथांच्या मंदिरामध्ये, कानिफनाथांच्या मंदिरामध्ये आपल्या कुलस्वामिनीची नवचंडी पूजा व्हावी आणि त्याचा गरीब आणि ज्या माणसाला आपल्या कुलस्वामिनीची पूजा करता येत नाही, वेळेअभावी वेळ मिळत नाही किंवा माहिती नाही, अशा आपल्या प्रत्येकाच्या कुलस्वामिनीची महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी यांची ही आज 3 दिवसीय उत्तर पूजा होती आणि ही उत्तर पूजा आपल्या राहत्या शहराचे वीरभद्र ग्रामदैवताचे मुख्य पुजारी अनंतशास्त्री लावर गुरु यांच्या टीमने हे संपूर्ण कार्य आमच्या हातून करून घेतलंय आणि ही पूजा खूप मानापानाची. पहिलं झालं मातृपितृपूजन, दुसरं झालं गुरुपूजन, आता चालू आहे कुमारिका पूजन आणि नंतर होईल सुवासनी पूजन आणि त्याच्यानंतर होईल महाप्रसादाचा कार्यक्रम. तर अशा पद्धतीने ही आमची पूजा या आपल्या आश्रमात मी गरिबांची सेवा म्हणून हे काम करीत आहोत.
असेच पुढं वेगवेगळे यज्ञ हवन चालू असणार आहे, कारण त्याबाबत नागरिकांना काय आवाहन कराल तुम्ही?
इथून पुढं माझ्याकडं मासिक प्रोग्राम असतात आणि मासिक प्रोग्राममध्ये माझा दुसरा संकल्प आहे का आपल्या राहाता तालुक्यात मला एक आदेश फाउंडेशनच्या आणि प्रबुद्धी आदेश फाउंडेशनच्या वतीनं मला पहिला संकल्प आहे का मला ज्या आपल्या हिंदू धर्माचं मेन प्रतीक गाय, गावरान गाय यांची गोशाळा काढून मला गोशाळा बनवून मला त्या गोशाळेचं आणि गो वंशाचं पालन करायचं आहे आणि त्यांना मान सन्मान द्यायचा आहे का, येणेकरून आपल्या प्रत्येकाच्या दारापुढं एक गाय असली पाहिजेत. माझ्याकडे जर्सी गाया नाहीत आत्ता बी, पण गावरान गाया मात्र जरूर आहेत काय. आणि गावरान गाईचं महत्त्व खूप आहे, म्हणून मी आदिवासी अनाथ आश्रम शाळा, गोशाळा असे वेगवेगळे प्रकल्प राबवणार, गरिबांची सेवा करणार आणि प्रत्येक गोष्टीवरती आजारावरती इलाज करून प्रत्येकाला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करणार.